रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या कथेचं नाव आहे kurma अवतार. महर्षी दुर्वास हे अतिशय शीघ्रकोपी होते. त्यांच्या या रागीट स्वभावामुळे ते एखादी गोष्ट न आवडल्यास पटकन शाप देऊन मोकळे व्हायचे. त्यांनी दिलेल्या शापामुळे भगवान विष्णू यांना kurma अवतार या दशावतारातील दुसरा अवतार धारण करावा लागला. प्रथम आपण महर्षी दुर्वास यांची जन्मकथा बघूया. अत्रिमुनी यांची पत्नी देवी अनुसया, जी माता सतीची बहीण होती, ही पतिव्रता व सत्वशील होती. तिची स्तुती नारदांनी माता लक्ष्मी, माता पार्वती आणि माता सरस्वती यांच्याजवळ केली. तिची परीक्षा घेण्यासाठी तिन्ही देवींनी आपल्या पतींना देवी अनुसयाकडे पाठवले, परंतु तिच्या तेजापुढे त्यांनी हार मानून बालक बालकत्व स्वीकारले. तिन्ही देवींना आपली चूक उमगली व त्यांनी माता अनुसयाची क्षमा मागितली आणि आपले पती परत देण्याविषयी विनवणी विनवणी केली. जाताना देवांनी मातेला आशीर्वाद दिला की आमचे वं अंश तुझ्या पोटी जन्म घेतील. या आशीर्वादाप्रमाणे चंद्रदेव यांनी ब्रह्मदेवाचा अंश, गुरु दत्तात्रय यांनी भगवान विष्णूचा अंश आणि महर्षी दुर्वास यांनी भगवान शंकर यांचा अंश म्हणून जन्म घेतला. भगवान शंकर हे सुद्धा अतिशय रागीट होते. त्यांचं रौद्र रूप पाहून एकदा देवी पार्वती त्यांना सोडून जायला निघाली होती. त्यावेळी भगवान शंकरांनी त्यांची शंकरांना त्यांची चूक समजली आणि त्यांनी आपल्या रागांचा अंश देवी अनुसयाच्या पोटी गुप्तपणे ठेवला. हाच अंश महर्षी दुर्वास यांच्या रूपाने जन्माला आला आणि भगवान शंकराचा रागीट स्वभाव त्यांच्यामध्येही प्रगटला. म्हणूनच भगवान शंकर आणि माता पार्वती यांनाही दुर्वासांचे माता पिता असे म्हटले जाते. तर असे हे ऋषी दुर्वास अतिशय तापट स्वभावाचे असल्यामुळे त्यांनी शाप दिलेल्या अनेक कथा पुराणात प्रसिद्ध आहेत. राजा दशरथ यांची पत्नी कैकेयी ही लहानपणी अत्यंत तापट व चंचल स्वभावाची होती. तिचा राग कमी होण्यासाठी तिच्या वडिलांनी तिला ऋषी दुर्वास यांची सेवा करण्यास सांगितली. ती त्यांना पूजेसाठी मदत करू लागली, जसे की तुळशी, दुर्वा आणून देणे, फुले आणून देणे. तिच्या सेवेला संतुष्ट होऊन दुर्वास यांनी तुझ्या हाताला यश येवो असा आशीर्वाद दिला. पुढे युद्धाच्या वेळी राजा दशरथाचे रथाचे चाक निखळले असता कैकेयीने हात देऊन रथ सावरला. त्यामुळे राजा दशरथ विजयी झाले आणि त्यांनी कैकेयीला मागणे माग मागणे मागण्यास सांगितले, पण तिने नंतर मागेन असे सांगितले.
ऋषी दुर्वास हे एकदा साधनेला बसले असता कैकेयीने बालस्वभावाला अनुसरून काजळाने माखलेले बोट दुर्वासांच्या गालाला लावले. डोळे उघडल्या उघडल्यावर दुर्वासांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि रागाच्या भरात त्यांनी कैकेयीला शाप दिला की जगात तुझे तोंड काळे होईल. या शापाचाच परिणाम म्हणून कैकेयीने श्रीरामांना चौदा वर्षे वनवासात पाठवले आणि तिचे नाव जगात अप्रिय झाले. आणखी एका कथेमध्ये शकुंतला ही राजा दुष्यंतला भेटायला जात असताना महर्षी दुर्वासा समोर येते, परंतु राजाच्या भेटीची ओढ असल्यामुळे तिचे दुर्वासाकडे दुर्लक्ष होते. रागाच्या भरात जे तिला शाप देतात की ज्या राजासाठी तू माझ्याकडे दुर्लक्ष केलेस तो राजा तुला विसरून जाईल व ओळखणारही नाही. राजा दुष्यंतने शकुंतलेला तिची ओळख पटवण्यासाठी स्वतःची अंगठी भेट म्हणून दिली होती. परंतु नौकेतून प्रवास करीत असता ती अंगठी नकळतपणे शकुंतलेकडून नदीत पडते. शापाचा परिणाम म्हणून इकडे राजा दुष्यंत शकुंतलेला पूर्णपणे विसरून जातो व अंगठीही नसल्यामुळे तिला ओळखू शकत नाही. भागवत पुराणानुसार राजा अम्बरीश हा भगवान श्री विष्णूचा परमभक्त होता. राजाने निर्जला एकादशीचे व्रत केले आणि द्वादशीच्या दिवशी त्याची समाप्ती करण्याच्या तयारीत होता. इतक्यात तेथे दुर्वास ऋषी आले. त्यावेळी राजाने त्यांना प्रसाद ग्रहण करण्याची विनंती केली, परंतु ऋषींनी मी आधी यमुनेत स्नान करून येतो असे म्हणून सांगितले. खूप वेळ झाला तरी दुर्वास ऋषी परत आले नाहीत आणि व्रत समाप्तीची वेळही सम संपत आली होती. परंतु ऋषीमुनींनी खाण्या अगोदर आपण अन्न ग्रहण करत राजाला योग्य वाटले नाही. इतर गुरूंच्या सांगण्यावरून राजाने प्रसाद ग्रहण करून व्रताची समाप्ती केली. ऋषी दुर्वास स्नान करून आल्यावर त्यांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि त्यांनी आपल्या जटेतून एक राक्षसीची निर्मिती करून तिला राजा अम्बरीश याला मारण्याची आज्ञा दिली. परंतु राजा अम्बरीश अजिबात न घाबरता श्री विष्णूचे स्मरण करू लागले. जेव्हा ती राक्षसी राजाजवळ त्याचा वध करण्यासाठी जाते तेव्हा श्री विष्णूच्या सुदर्शन चक्राने तिचा वध होतो. पुन्हा ते सुदर्शन चक्र दुर्वासांचा वध करण्यासाठी त्यांच्या मागे लागते. पृथ्वीवरील कोणीही त्यांचा सुदर्शन चक्रपासून बचाव न करू शकल्यामुळे ते भगवान शंकराकडे जातात.
शंकर त्यांना विष्णूकडे पाठवतात. श्री विष्णू त्यांना सांगतात की तुम्ही अंबरीश राजाची माफी मागा तर सुदर्शन चक्र शांत होईल. ऋषी दुर्वास लगेच अंबरीश राजाकडे जाऊन त्याची माफी मागतात. यावर अंबरीश राजा त्यांना माफ करून श्री विष्णूंना प्रार्थना करतो की सुदर्शन चक्राला शांत करा. या कथेतून आपल्या लक्षात येते की अतिक्रोधामुळे ऋषी दुर्वास यांनी आपला जीव गमावण्याची वेळ आली होती, परंतु राजा अंबरीशच्या प्रेमळ आणि शांत स्वभावामुळे त्यांना जीवदान मिळाले. रामकृष्ण हरी.